नमस्कार आणि welcome R tech education या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं आहे, SwiftChat ॲपमध्ये आपण काम करत असताना या ठिकाणी आता नवीन आपल्या शाळा बदललेल्या आहेत किंवा याच्यामध्ये अपग्रेडेशन झालेलं आहे. याच्यामध्ये जुना टीचर कोड काम करणार नाही. त्यानंतर तो आपला जो काही कुठला कोड असेल जेणेकरून आपल्याला आता री-रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एडिट रजिस्ट्रेशन करायचं आहे आपल्या SwiftChat ॲपमध्ये आणि आपण नवीन शाळाचा या ठिकाणी UDISE number टाकून आपला नवीन टीचर कोड टाकून या ठिकाणी आपण लॉग इन करायचं आहे. या संदर्भात तत्पूर्वी आपण या ठिकाणी जर तुम्ही नवीन असेल या चॅनलला तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या इतर मित्रांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील आणि नोटिफिकेशन ऑन करा. चला तर आपण आता आजचं महत्त्वाचं जे पत्र आहे ते आपण बघणार आहोत. ते म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघू शकता की 29 ऑक्टोबर 2025चं हे पत्र आहे. यामध्ये दिलेलं आहे बघा, विषय जो आहे तर तो संकलित जी काही चाचणी आहे तर या ठिकाणी पॅटच्या संदर्भामधले जी काही पॅट आहे चाचणी 1 PAT2 Maharashtra या चॅटबोटवर गुण नोंदवण्याबाबत या संदर्भामधलं आपण या ठिकाणी जे काही शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये आहे तर यामध्ये आपण इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यासाठी नियतकालिक मूल्यमापन चाचणी पॅट अंतर्गत संकलित चाचणी 1 म्हणजेच PAT2 आयोजन दिनांक 10 ते 13 ऑक्टोबर दरम्यान आपण घेतलेला आहे. याचे गुणदान आपण करून ठेवलेलं आहे. विद्यार्थ्याचे जे काही मार्क आहे तर जे काही तक्ते दिलेले आहे संकलित या माध्यमातून आपण ते बनवून सुद्धा ठेवलेलं आहे. लक्षात घ्यायचं आहे की आता हे जे गुण नोंद भरणार आहोत तर हे उद्यापासून म्हणजेच 30 ऑक्टोबर 2025 ते 15 नोव्हेंबर 2025 पर्यंत आपल्याला या मार्कची जी काही अंतिम दिनांक जो आहे भरण्याचा या ठिकाणी दिलेला आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की या ठिकाणी लिंक पण दिलेली आहे की जर त्या ठिकाणी SwiftChatवर जर होत नसेल तर या ठिकाणी या लिंकला आपण क्लिक करून या ठिकाणी तुम्ही याला क्लिक करून डायरेक्ट SwiftChat ॲपवर जाऊन ती लिंक ओपन होणार आहे आणि पॅटचे मार्क तुम्हाला भरता येणार आहे. मात्र या ठिकाणी जर तुम्हाला जर या अधिकची माहिती पाहिजे असेल किंवा अधिक सखोल काही गोष्टी तुम्हाला तांत्रिक अडचणी येत असतील तर नक्कीच आमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला तुम्ही ॲड होऊ शकता. मुख्याध्यापक आणि शिक्षक शंका समाधान म्हणून आपला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली या ठिकाणी आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपची आपण लिंक दिलेला आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही नवीन अद्ययावत माहिती मिळवत राहण्यासाठी आपल्या या व्हॉट्सअपच्या तांत्रिक सहाय्याकरता फक्त या ठिकाणी या ग्रुपला जॉईन होऊ शकता. चला तर आपण आता SwiftChat ॲपवर आपण रजिस्ट्रेशन करून कसं घ्यायचं आहे, आपलं लॉग इन आपल्याला कसं ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे ते आपण आता बघणार आहोत. शिक्षक मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलमध्ये गेल्यानंतर मोबाईलमध्ये आपण प्ले स्टोअर पहिल्यांदा काय करा, ओपन करा. जेणेकरून प्ले स्टोअरला ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपण त्याला बघू शकतो की या ठिकाणी मला अपडेट आलेलं आहे की नाही. या ठिकाणी आता याला अपडेट न सांगितल्यामुळं मी ऑलरेडी अपडेट करून ठेवलेलं आहे, त्यामुळं मला डायरेक्ट ओपनचं ऑप्शन देतं आहे. मी या ठिकाणाहूनही ओपन करू शकतो किंवा बाजूला माझा SwiftChat ॲप जे आहे तर मी या ठिकाणी ओपन केलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. सगळ्यात अगोदर आता तुम्हाला या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं आहे की तुम्ही आता अनेक शिक्षकांच्या, जवळपास बऱ्याच शिक्षकांच्या बदल्या झाल्यामुळे ते जुन्या शाळेवरून नव्या शाळेवर आलेले आहेत. आणि तुम्ही जेव्हा तुमचं जे काही अपडेशन किंवा कुठलीही गोष्ट आता तुम्हाला भरायची आहे, स्मार्ट उपस्थिती असेल किंवा तुमच्या नवीन शाळेतील आता विद्यार्थ्यांचे आपल्याला SwiftChatचे जे काही मार्क भरायचे आहेत, तर त्या अगोदर जी काही अडचण आहे प्रत्येक शिक्षकांना येणारी ती म्हणजे तुमचं लॉग इन तुम्हाला री-अटेम्प्ट करता येणार नाही. म्हणजे काय नाही की तुम्ही आता जुना जो काही लॉग इन ID आहे तुमचा तर तो आता बदललेला आहे, त्याच्यामुळं तुम्हाला या ठिकाणी एरर येताना दिसेल आणि त्याच्यानंतर एरर आल्यानंतर तुमचा teacher code does not exist म्हणेल किंवा हा टीचर कोड तुम्ही चुकीचा टाकला आहे म्हणून सांगेल. आता या ठिकाणी एक लक्षात घ्या की मी आता एकदा प्रयत्न करून बघितला तर यामध्ये माझा जुना मी टीचर कोड टाकला. आता झालं काय की आपलं आता जे काही महाराष्ट्र शासनाचं जे काही आपलं सरळ पोर्टल होतं, स्टुडंट पोर्टल असेल, टीचर पोर्टल असेल, तर याचं आता ते डायरेक्ट UDISEमध्ये कन्वर्ट झालेलं आहे. आणि या ठिकाणी ते टीचर कोड आणि त्या संदर्भामधलं जे काही अपडेशन असतं, तर आता आपलं काय असतं की आपण जुन्या शाळेवरून नव्या शाळेवर आलेलो आहोत. या ठिकाणी आपला शालार्थ ID पण आपण नवीन शाळेवर अटॅच केलेला आहे आणि त्यानंतर तो अपडेशन होण्यासाठी जवळपास तुमचं जे प्रोफाईल अपडेशन होईपर्यंत या ठिकाणी ज्यावेळेस डाटा कन्वर्ट होत असतो त्याला किमान 15 दिवसाचा कालावधी लागतो, पण आपल्याला तर जवळपास 1 महिना होऊन गेला. या ठिकाणी मी माझा जुना कोड टाकत होतो, परंतु या ठिकाणी मला सांगत होतं की तुम्ही इनॅक्टिव्ह जो काही कोड आहे या ठिकाणी तुम्ही रिमार्क बघू शकता की इनॅक्टिव्ह कोड प्रविष्ट केलेला आहे, काळजी करू नका. या ठिकाणी तुम्ही काय करा, पुन्हा शाळेचा कोड प्रविष्ट करा. मी पुन्हा शाळेचा कोड प्रविष्ट केला, पुन्हा मी टाकला. मी त्याच्यानंतर UDISEमधला आपला HDMS teacher portal जे आहे UDISEचं, त्यामधला तो टीचर कोड टाकला, त्या ठिकाणी नाही झालं. परंतु या ठिकाणी एक लक्षात आली गोष्ट की आपल्याला ही जी काही प्रणाली आहे ती शालार्थ IDशी संदर्भात आहे. मग मी या ठिकाणी माझा शालार्थ ID टाकला. त्यानंतर मग त्यांनी सांगितलं की या ठिकाणी मस्त तुम्ही नोंदणी पूर्ण करण्यासाठी तपशिलाची पुष्टी करा. या ठिकाणी आपला डिटेल येऊन जातं आणि त्यानंतर होय हे म्हणून बरोबर करा. या ठिकाणी बरोबर केल्यानंतर मग तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा वर्ग ओपन होतो. मग आता हे होय हा बरोबर म्हटल्यानंतर विद्यार्थ्याची कामगिरी या ठिकाणी मला दाखवत आहे. पहिली, दुसरी, तिसरी, चौथीचे वर्ग माझे ओपन झाले. ते अपडेटेड आणि स्टे ट्यून आपल्या या चॅनलला नक्कीच फॉलो करून घ्या. आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांना पुन्हा एकदा विनंती, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून नवीन पुढील आलेला व्हिडिओ तुम्हाला लगेच कळून जाईल. तत्पूर्वी धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.